हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील हिवरा गायकवाड येथील शेतकरी सुधीर शेळके हे पंचवीस फेब्रुवारी रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास आपल्या शेतात गेले असता तुतीच्या झाडामध्ये बसलेल्या रानडुकराने त्यांच्यावर प्राणघातक हल्ला चढविला. हल्ल्यातून कशीबशी सुटका करत त्यांनी आपला जीव वाचवला. त्यांना तात्काळ वाशिम येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. शेतकऱ्याला रानडुकराने जोरदार धडाक दिल्याने शेतकरी खाली कोसळल्याने उठता न आल्याने रानडुकराच्या हल्ल्यात त्यांच्या मांडीला रानडुकराने गंभीर दुखापत केली. जखम मोठी असल्यामुळे मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होत होता. दवाखान्यात उपचारावेळी शेतकऱ्याच्या मांडीला झालेल्या जखमेला पंचवीस टाके पडले आहेत. हिवरा गायकवाड परिसरात वन्य प्राण्यांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढला असून वन्य प्राण्यांकडून शेतकऱ्यांवर हल्ल्याचे प्रमाण हे वाढले आहे. वनविभागाने या वन्य प्राण्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा तसेच शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत प्रशासनाकडून मिळावी अशी मागणी येथील शेतकऱ्यांनी केली आहे. वन्य प्राण्यांचे शेतकऱ्यांवर होत असलेले हल्ले ही चिंतेची बाब बनली असून शेतकरी वर्ग भयभीत झाला आहे. उन्हाळा चालू होत असतानाच अशा प्रकारच्या घटना वाढू लागलेल्या आहेत. उन्हाळ्यामध्ये रानडुकराचा सर्रास ओल्या जागेवर ठिकाणा असतो. वेळोवेळी वन विभागाला निवेदन देऊनही वन विभागाची उदासीनता अशा घटनेमध्ये दिसून येते. मागील काही महिन्यांमध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचे दिसून येत आहे. शेतकऱ्यांनी शक्यतो उन्हाळी ओलिताच्या शेताकडे जाताना बेसावधपणाने जाऊ नये, योग्य ती काळजी घ्यावी. News Marathi Live प्रतिनिधी श्री निलेश सुर्वे, हिंगोली.